नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, अत्यंत एक नवीन अपडेट आलेलं आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. मंडळी, आता तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येणार नाही. जर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला आता अंगणवाडी सेविका, ग्रामसेविका यांच्याकडे हा फॉर्म भरता येणार आहे. या संदर्भातच आता शासनाचा GR निघालेला 6 सप्टेंबर रोजचा हा GR आहे. या GRमध्ये आता कशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरणार आहेत हे आज आपण बघणार आहोत. तर म्हणजे राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांचा निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. आता यामध्ये शासनाचा जो GR निघालेला आहे तो काय आहे ते आज बघणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर 2024मध्ये ह्या योजनेअंतर्गत जर नोंदणी सुरू ठेवण्याच्या संदर्भात 2/9/2024 रोजच्या शासन निर्णयात मान्यता देण्यात आली आहे. ह्या योजनेअंतर्गत संदर्भात शासन निर्णयामध्ये नागरी व ग्रामीण भागातील तसेच नागरी आणि ग्रामीण भागातील बालेवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, CMC city mission manager किंवा आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी का पर्याय सेविका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींनाच अर्ज स्वीकारण्याची प्राधिकृत आता करण्यात आलेली. शासन निर्णय अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यात देण्यात आलेले अधिकार आता रद्द करण्यात येत आहेत. आता सब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त आता अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्याची मान्यता देण्यात येत आहेत. म्हणजे आता तुम्हाला फक्त अंगणवाडी का कडूनच ऑनलाईन अर्ज करण्यात आता तुम्हाला अंगणवाडी सेविका करूनच हा अर्ज करण्यात येणार आहे. तर मंडळी, हे होतं शासनाचा GR. यामध्ये आता जर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा जर अर्ज करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविका केंद्रात जाऊन हा अर्ज भरायचा आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.